तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि आपण विजय सुद्धा या ठिकाणी झालेला आहे, काय सांगणार?
मी सगळ्यात पहिले प्रभाग चौदा जितके पण लोक असणार आहे, ज्यांचे मतदान होते, त्या सगळ्यांचा मी आभारी आहे की त्यांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. मी एक नवीन आहे या क्षेत्रात, पण नवीन क्षेत्रात असून पण त्यांनी मला एक नवीन चान्स दिला की मी आपल्या प्रभागासाठी काही करू शकेल. हा विश्वास जातो ना, ती पण एक माझ्यात जीत आहे आणि त्या जीतवर त्यांनी मला भरभरून प्रेम दिलेला आहे, मला विजय केलेला आहे, त्याचा मला प्रचंड अभिमान आहे. माझ्या घरातल्या सगळ्या सदस्यांना मी वचन देतो की मी कधीही कोणतं असं काम करणार नाही की त्यांना कोणतं दुःख होईल. त्यांना नेहमी माझ्यावर अभिमान असणार आहे. मी माझ्या प्रभागासाठी चांगलंच चांगलं काम करेन.
आपल्या प्रभागामध्ये या ठिकाणी पॅनल टू पॅनल या ठिकाणी विजय झालेला आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
त्यासाठी मी सगळ्यात पहिले म्हणजे आमदार आपले विकास कन्या श्वेताताई यांचे मी आभार, त्यांना thank you बोलणार, मी त्यांचा आभार व्यक्त करणार की त्यांनी आम आम्हाला संधी दिली. आम्ही पॅनलमध्ये अश्विनी जाधव असणार किंवा मी स्वतः असणार, आम्ही या क्षेत्रात खूप तरुण आहेत. ती पण वयाने लहान आहे, मी पण वयाने लहान आहे. इतकं लहान वयात असून पण त्यांनी आम्हाला एक जो संधी दिलेली आहे, तो जर सोनं बघितलं आमच्यात की आम्ही संधीचं सोनं करू शकतो, ती जी त्यांनी गोष्ट आमच्यात बघितली त्याच्यावर आम्ही भरभरून उतरणार आहे. त्यात आमच्यावर विश्वास करून बसलेच होते, पण जनतेने पण आमच्यावर विश्वास केला की नवीन पिढी आहे, काही ना काही युथ यांना करायचं आहे प्रभागासाठी. तर मला खूप आनंद वाटतो की आज त्यांनी मला भरून भरून प्रेम दिलेला आहे आणि विजय म्हणून आलेलो आहे.
देशमुख यांचा सुद्धा विजय या ठिकाणी झालेला आहे.
दादाचा विजय हा जनतेच्या मनातला विजय आहे. म्हणजे ज्या वेळेस प्रभाग क्रमांक एक ते सात याची मोजणी झाली त्या टायमात काँग्रेसचे चौदा पैकी सात नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले होते, पण तरी वरचं मत, अध्यक्षपदाचं मत हे नागरिकांनी, मतदारांनी पंडितरावला दिलं. म्हणजे कल हा पंडितरावाकडेच होता हे सिद्ध होतंय.
भारतीय तुम आगे बढ़ो.